नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही अभ्यासांतर्गत संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक बारकाईने अभ्यास करण्याचे सुचवितो. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Meta Platforms Inc, ticker META. हे पुनरावलोकन 18 जून 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Meta Platforms Inc उपवर्गातील आहे. The internet 62 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी 3 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.6 गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहतो की एकूण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. 3 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Meta Platforms Inc कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Meta Platforms Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Meta Platforms Inc 38.3% बदल दर्शविला. 17.6% उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Meta Platforms Inc मूल्य $1753.04 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $10,253 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य 0.8 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 1023 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर Meta Platforms Inc उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना 17.097% आहे. पुस्तक भांडवल 15.617% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व $43.15 अब्ज इतके आहे.
पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या 27% आहे. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण 26.3 आहे. उपवर्गातील सरासरी 29.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $66,639 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $71,142 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 10.3 आहे. उपवर्गातील सरासरी 6.5 आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $170,370 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $181,150 दशलक्ष आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 39.1% आहे. उपवर्गात सरासरी 22.4% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 3.266% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 423% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 23,667 हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये 4,521 हजार डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.7 हजार आहे. 154.7 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण 2,300 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 691 हजार डॉलर.
उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी महसूल चांगले 0.5 गुण. विक्रीसाठी शेअर्स 1.4% आहेत. उपवर्गासाठी सरासरी 1.1%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 65% पातळी दाखवते. Meta Platforms Inc. उपवर्गात ही पातळी अंदाजे 65% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $697 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $703 आहे. चला ऑर्डर टेबल बघूया. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून Meta Platforms Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. व्हिडिओ एक पुनरावलोकन आहे म्हणून करार उघडू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.